हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना अर्थात प्रफुल्ल पटेलांना असेल किंवा अजित पवारांना हे खटकलंय म्हणून आपला पत्ता कट झाला असं काही आहे?
मला माहिती नाही, ते तुम्ही विचारा.
साहेब, भाजपमध्ये भाजपमध्ये जसं एक कालमर्यादा ठेवली, पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळात घेऊन या, असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखलंय का नवीन?
आपल्याला महागाई डावललं.
असं काही त्यांनी ठेवलं नाही. ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेवर जा म्हणून काय सांगितलं असतं?
अजित अजित पवारांबरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे.
सांगितलं असतं घरी जा.
तुमची भूमिका काय असणार आहे?
ती मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे.
साहेब, अजित अजितदादा
तुम्ही आपण काय ठरवलं? भूमिका ऐकून घेता आपण काय?
मग मी तुम्हाला सांगितलं, मला मतदारसंघात जायचं आहे. मला उद्या मी महाराष्ट्रातले लीडर्स येणार आहेत, सगळे लोक त्यांना भेटणार, मग बघू.
भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेलांनी प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलंय की तुम्हाला राज्यसभेवर पाठवायचं हे तुम्हीच त्यांना म्हटले होते.
त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय, त्यावेळेला माझं ऐकलं नाही. आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा. बरं तेही जाऊ द्या, पण ते माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल? आणि मी त्यांना सांगितलं मी नक्की नक्की जायला, मला जायचं आहे, पण मला थोडे दिवस द्या.
नांदगाव
माझ्या मतदारसंघामध्ये माझी काही कामं आहेत पूर्ण, ती पूर्ण करतो, लोकांची समजूत काढून मग जाऊ. पण म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस उठ उठ, छगन भुजबळ तसा मनुष्य नाही.
नांदगाववरून साहेब, अजित अजितदादा not reachable आहे,
धन्यवाद.
चला.
समजलं की आले नाही. साहेब,
साहेब, दुसऱ्या दिवशी मुंबईला जावं लागतं काय कारण?
ए बाबू.